नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre. राज्य सरकारने कर्जमाफीचं आश्वासन दिले असतानाही राज्य शासनाने कर्जमाफीचं निर्णय घेतला नाही. दोन अधिवेशन होऊनही कर्जमाफी केली नाही. दुसरीकडे राज्याचे कृषीमंत्री हे गेल्या काही महिन्यामध्ये वादग्रस्त विधान करताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसापूर्वी त्यांनी शेतकऱ्यांचा भिकारी म्हणून उल्लेख केला होता, तसं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आता पुन्हा शेतकरी हे कर्ज घेतात आणि कर्ज भरत नाही आणि ते कर्ज न भरलेलं कर्ज आणि पुन्हा शासनाने माफ केल्यास ते लग्न आणि साखरपुड्यासाठी त्या रकमेचा वापर करतात आणि कर्जमाफी हा माझा विषय नाही, असे काही वादग्रस्त विधान कृषीमंत्री कोकाटे यांनी केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये पुन्हा एकदा संताप व्यक्त केलेला आहे. कृषीमंत्री कोकाटे यांनी असं वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलेलं आहे आणि शेतकरी आक्रमक झाल्यास सरकार आणि शेतकरी असं संघर्ष येणाऱ्या काळात आपल्याला दिसू शकतो. त्यामुळे शासनाने जरी कर्जमाफी केलेली नसली तरी शेतकऱ्यांच्या विरोधात असं वक्तव्य करणं हे बेजबाबदारपणाचं आणि मूर्खपणाचं आहे असं वाटतं.